नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. महाराष्ट्र विधानसभेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन जे आहे ते कालपासून 3 मार्चपासून मुंबईत सुरू झालेलं आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज मुंबईच्या आझाद मैदानावर वेगवेगळे आंदोलनं जी आहेत, धरणं जी आहेत ती होत आहेत. असंच एक धरणं प्रदर्शन आझाद मैदानावरती आहे. शिक्षक जे आहेत त्यातल्या त्यात कंत्राटी काम शिक्षक जे आहेत त्यांचं हे धरणं आंदोलन आहे. याचे उपाध्यक्ष जे संघटनेचे आहेत शिवकरण गोसावी आपल्यासोबत आहेत. काय आंदोलन आहे आणि काय मागण्या आहेत तुमच्या, सर्वप्रथम तर ते सांगा.
प्रथमतः आपल्या या चॅनलचं मी मनापासून आभार मानतो, कारण या ठिकाणी आपण आलात आणि आम्ही जे पीडित आहोत अशांची एक आपण ह्याच्यातला जो स्तंभ असतो त्यापैकी एक आपण स्तंभ आहात. आणि या ठिकाणी आम्ही गेली 18 ते 20 वर्षापासून समग्र शिक्षा योजनेखाली कंत्राटी कर्मचारी म्हणून काम करत आहोत आणि आमची निवड करताना परीक्षा घेऊन तोंडी मुलाखत घेऊन बिंदू नामावलीप्रमाणे निवड करण्यात आली आणि आज 18 वर्ष झाली आम्ही एकाच म्हणजे याच्यावर आहोत की फक्त मानधन, कोणतीही शासनाची कोणतीही PF असेल, कोणतीही कपात होत नाही. अशा योजनेखाली समग्र शिक्षामध्ये विविध पदावर आम्ही कार्यरत सगळे कंत्राटी कर्मचारी आहोत. त्यामध्ये डाटा एंट्री ऑपरेटर असतील, MIS coordinator असतील, इंजिनियर असतील, लेखा लिपिक असतील, विषय साधन व्यक्ती असतील, अशा विविध पदावर या ठिकाणी सर्व त्याच्यामध्ये संशोधक असतील, वस्तू संशोधक असतील, त्याच्यामध्ये अशा विविध पदावर आम्ही गेले 18 वर्षापासून काम करत आहोत. यापैकी आमचे जवळजवळ या 10 वर्षामध्ये 247 आमचे कर्मचारी मयत झाले, जे की त्यांचा एकही शासनाचा एकही लाभ त्यांना मिळालेला नाही. आणि आमच्यामध्ये आता काही अशी परिस्थिती आहे की काही जण 2 महिन्याच्या रिटायरमेंटवर आलेले आहेत, काय 6 महिन्याच्या रिटायरमेंटवर आले, 1.5 महिन्याच्या रिटायरमेंटवर आले. मग 58 वर्षानंतर आमचं काय? म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, तुम्हाला जर आम्हाला सेवेत कायम करायचं नसेल, तुम्ही सरकारवर लोड येता म्हणताय, आम्ही म्हणतो आमचं समायोजन करा. समायोजन कुठं करा? जिथं रिक्त जागा आहे, तेवढ्या रिक्त जागा आहेत, त्यांना त्या जागेवर आमचं समायोजन करा. मग रिक्त कुठं आहे? शिक्षण विभागामध्ये आहेत. शिक्षण विभागातच आम्ही काम करतो. एवढे मोठे शिक्षकाची पदं रिक्त आहेत, बरोबर आहे, इंजिनियर रिक्त आहेत, डाटा एंट्री ऑपरेटर लागतातच, क्लर्क लागतातच. मग जिथं कमी आहेत जिथं त्यांचं समायोजन आमचं करा. त्याच्यामुळे तुमच्या शासनावर बोज येण्याची गरज नाही. आणि जर तुम्हाला ते करायचं नसेल तर आम्हाला स्वइच्छा मरणाची परवानगी द्या. आम्ही 58 वर्षानंतर करायचं काय? आज आम्हाला पगार किती आहे? 30,000, कोणाला 20,000, कोणाला 25,000. आमचं कुटुंब कसं भागवायचं?
महागाई एवढी वाढली आहे. आज तुम्ही 10 वर्षापूर्वी जो पगार होता तोच आम्हाला आत्ता आहे. 10 वर्षाची महागाई आत्ता आहे का? आज जे 10 वर्षापूर्वी 20 रुपयाला होतं ते आज 100 रुपयाला झालं आहे. मग अशा परिस्थिती आम्ही जीवन जगत असताना मग आम्हाला स्वइच्छा मरणाची परवानगी द्या ना, काय अडचण आहे?
कधीपासून आंदोलन सुरू आहे तुमचे?
हे आजपासून झालेलं आहे आणि सगळा हा महाराष्ट्रातून, पूर्ण महाराष्ट्रातून जवळ आज 2000 लोक इथं आलेले आहेत आणि या भावनेनं आलेले आहेत, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही. कारण याच्या अगोदर आम्ही 18 वर्ष आमची अशीच गेली, एकही मागणी पूर्ण नाही, एकही 18 वर्षात, 18 वर्षात एकही मागणी नाही. त्यामुळं आम्ही आता या धाडसानं आलेलो आहोत आणि हे मानसिकता करून आलो आहोत, आझाद मैदान आम्ही सोडणार नाही. कुठपर्यंत? जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला शासन सेवेत कायम करत नाही, तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही. नसेल द्यायचं आम्हाला, उद्या त्यांनी स्वइच्छा मरणाची परवानगी द्यावी, आम्ही स्वइच्छा मरणाचं आम्ही काय करायचं ते आम्ही करू.
सरकारशी काय बोलणं झालंय का?
सरकारशी अगोदर आमचं 18 वर्षामध्ये ज्या ज्या वेळेस जे जे सरकार आलं, जे जे मंत्री होते त्या संबंधित विभागाला आणि पोटतिडकीनं सगळ्यांनी 8-8दा 10-10दा भेटून सांगितलेलं आहे. आता ते येतं की शासन बदलतंय, दुसरं कोणतरी त्या पदावर येत आहे पुन्हा आणखी, त्याच्यामध्ये आमचा दोष काय? आमचा कंत्राटी कर्मचाऱ्याचा दोष काय?
म्हणजे 18 वर्षांमध्ये जेवढी सरकार बदलली त्या कुठल्याही सरकारांनी तुमचं म्हणणं ऐकून घेऊन त्यावरती काही न्याय देण्याचं काम केलं
हो, कोणीच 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 नाही. याच्यामध्ये काय झालं की बाबा तुम्ही फक्त काय केलं आहे यांच्यामध्ये आम्हाला की आमची समिती नेमली आहे की बाबा यांना समायोजन करण्यासाठी, यांचे प्रश्न हे करण्यासाठी अभ्यास समिती नेमू, अभ्यास समिती नेमू. त्याचा अहवाल किती दिवसात द्यायचा होता? 1 महिन्यात द्यायचा होता, 1 महिन्यामध्ये अहवाल द्यायचा. ते आता 7 महिने झाले तरी अहवाल नाही, काय नाही, काय नाही. आणि आमच्यातले 6000 कर्मचारी आहेत सगळे, म्हणजे कंत्राटी कर्मचारी 6000 होते सगळे. त्यातले 8 ऑक्टोबरचा जो शासन निर्णय झाला 2024ला, त्यापैकी निम्म्या लोकांना त्यांनी कायम करण्याचा GR काढला. कधी ते हे निघलेली असताना समिती, अभ्यास समिती निघलेली असताना निम्म्या लोकांचा तो GR काढला. मग आम्ही कुठे गेलो त्यावेळेस? म्हणजे त्यांना तुम्ही नोकरीमध्ये घेतले, आमच्याच ऑफिसमध्ये काम करणारे निम्मे लोक कायम झाले आणि निम्म्या लोकांना हा न्याय का? म्हणजे हा न्याय आहे आणि ह्या अन्यायाच्या विरोधामध्ये सगळा महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. आणि या मानसिकतेमध्ये तुम्हाला दिसेल, तुम्हाला विनंती करेल तुमच्या चॅनलला, तुम्ही 4 दिवसांनी इथं या, इथं माणसं लोळत असलेले दिसतील अक्षरशः. आता आम्ही सकाळपासून आहे, पाणीसुद्धा पिलेलो नाहीत आम्ही आणि पाणीही पिणार नाहीत, अशी आमची मानसिकता आहे. आणि शासनाने आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करेल सर्वांना की आपण ही शासनापर्यंत पोहोचवावी. आमची जे तळमळ आहे ती आपण या ठिकाणी आम्हाला
नाही? पण सरकार आता सर्व मंत्री इथेच आहे, अधिवेशन सुरू आहे, तुमची एखादी कमिटी बनवून ती कमिटी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा शिक्षण मंत्री जे आहेत त्यांना तुम्ही भेटण्याचा काय प्रयत्न केला आहे का?
नाही, आम्ही ज्यांना भेटायचं आहे त्यांना नावं दिलेली आहेत. ह्याच्या अगोदर आम्ही भेटलेलो आहोत. ह्याच्या अगोदर बऱ्याचदा मी सांगितलं ना, 18 वर्षात जे जे शासन आलं, जे जे मंत्री आले,
नाही, 18 वर्षांचा नाही, आता आता
आताही भेटलोत आम्ही.
निवेदनं दिलेले आहेत. आम्ही उपोषणाला बसायच्या अगोदर मला वाटतं मॅडम हे आमचे अध्यक्ष आहेत, बलाक्षी मॅडम, हे सगळं शिंदे मॅडम आहेत, त्यांनी सगळ्यांना भेटून, मी तर म्हणलं 5दा ते 7दा 8दा भेटलो असेल आपण त्यांना, 5-6दा भेटलो असेल, आणखी भेटतोय आम्ही. आम्ही भेटायला म्हणजे असं झालं नाही की आम्ही अचानक आलोय नाही इथं आझाद मैदानाला बसलोय, असं नाही. त्यामुळं आम्ही हे सगळे म्हणजे डिप्रेशनमध्ये आहेत, थोडक्यात सांगायचं तर सगळे कंत्राटी कर्मचारी डिप्रेशनमध्ये आहेत आणि या डिप्रेशनखाली आम्ही काय करू याचा आम्हाला भान राहणार नाही. त्यामुळं शासनाने याची दखल अगदी गांभीर्याने आणि मानवतावादी दृष्टिकोनातून घ्यावी आणि आम्हाला तात्काळ आझाद मैदानावरून उठवण्याचा प्रयत्न करावा, नाहीतर हे यांच्या जर डोक्यात ह्याच्या मागणी पूर्ण करून उठवण्याचा प्रयत्न करावा.
मागणी पूर्ण करून
आणि यांच्या हे जर असेल की बाबा हे काय येत असतात, आंदोलनं होत असतात, हे दररोजच चाललेलं आहे आझाद मैदानामध्ये, हे आमचं आंदोलन एक वेगळं आंदोलन असेल, जे की ह्यांना नोंद करण्याजोगं हे आंदोलन असेल की आत्तापर्यंत असं आंदोलन झालं नाही. एवढे जीवावर उदार होऊन माणसं या ठिकाणी पहिल्यांदाच आम्ही आझाद मैदानावर बघतोय. अशी परिस्थिती तुम्हाला 5 दिवसांनीच मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही यावं आणि पुन्हा इथं बघावं. इथं तुम्हाला असे तडपडताना लोकं दिसतील जे की जेवलेले नसतील. आणि आज सांगतोय की कुणीही आजपासून जेवायचं बंद, फक्त पाणी पिऊ, पण काही दिवसांनी 2-3 दिवसांनी आम्ही पाणीही बंद करणार आहोत. आणि सगळेच जण, आणि कुणाला सांगायची गरज नाही, कारण त्यांची मानसिकता. आज घरी गेलं तर आम्ही काय सांगणार? आज मुलं आम्हाला उच्च शिक्षित म्हणायचं म्हणलं तर आम्हाला पैसा नाही, आईवडिलांना दवाखान्यात न्यायचं म्हणलं तर पैसा नाही, 30 हजारात होतंय काय? अशा परिस्थितीमध्ये आम्ही परत जायचंच नाही. जर जायचं तर कायम होऊन जायचं, सेवेत कायम होऊन जायचं, अशा सगळ्या केडरच्या लोकांनी ठरवलेलं आहे. या जिद्दीनं या ठिकाणी आलेलो आहोत.
मंत्र्यांशी तुमची भेट झाली असं तुम्ही म्हणताय, काय चर्चा झाली? कोणाशी तुमची भेट झालेली आहे?
आम्ही प्रत्येक वेळी शिक्षण मंत्र्यांनाही आम्ही भेटलेलो आहोत आणि त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही भेटून निवेदन दिलेलं आहे, माननीय उपमुख्यमंत्र्यांनाही भेटून निवेदन दिलेलं आहे. मंत्रालयातले शिक्षण विभागाचे जे सर्व अधिकारी आहेत त्यांनाही भेटून आम्ही वेळोवेळी आमचं निवेदन दिलेलं आहे. आणि हे आजचं आंदोलन नाही आहे, यापूर्वी आम्ही बरीच आंदोलनं केलेली आहे आणि प्रत्येक वेळी शासनाने आमच्या आंदोलनाची काडीमात्रही दखल तेव्हा घेतली नव्हती. आत्ता 8 ऑक्टोबर 2014ला आमचे 50% कर्मचारी जे कायम झाले, पण आमचे 50% कायम झाले, 50% कायम झाले नाहीत, तर त्यामुळे आमचा तीव्र आक्रोश झालेला आहे की आज 18 ते 20 वर्ष आम्ही म्हणजे कंत्राटी पद्धतीवर काम करत आहोत. 2001 पासून समग्र शिक्षा अभियान हे कायम म्हणजे आलेलं आहे अस्तित्वात आणि तेव्हापासून आम्ही काम करतोय. आज जर शिक्षण विभाग बघितला तर शिक्षण विभागातला प्रत्येक काम हे समग्र शिक्षाचे कर्मचारी करतात. आजही आम्ही समग्र शिक्षाचे कर्मचारी,
नाही, 50% लोकांना जर कायम केलेलं आहे नोकरीमध्ये, तर तुम्हालाही जर जेव्हा जशी गरज येईल सरकारची, शासनाची, त्यावेळी तुम्हालाही कायम करतील असं वाटत नाही का?
गरज तर आहेच ना सर. आज आमचे 50% कर्मचारी आम्ही 3-3.5 हजार लोक आज मैदानावर उतरल्यावर आज बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यामध्ये शिक्षक प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं आहे.
आज आम्ही जर अजून हे आंदोलन 8-10 दिवस चालवलं तर शिक्षण विभागातले खूप सारे उपक्रम बंद पडतील आणि ते होणार नाहीत, कारण आमचीच लोकं सगळी कामं करतायत. शिक्षण विभागातल्या प्रत्येक शाळाबाह्य मूल असो, शिक्षक प्रशिक्षण असो, नवसाक्षरता अभियान असो किंवा स्कॉलरशिप असो, शिष्यवृत्ती असो, इवन 10वी 12वीच्या बोर्डाच्या परीक्षांचं कामसुद्धा आमची लोकं करत आहेत. म्हणजे शिक्षणातलं बजेट जे आहे, ज्या बजेट म्हणजे सगळा डेटा जो पुरवणं आहे राज्य शासनाला किंवा केंद्र शासनाला, हे समग्र शिक्षाचे कर्मचारीच पुरवतात आणि त्या बजेट म्हणजे त्या डेटावर राज्याचंच नव्हे तर केंद्र शासनाचं सुद्धा शिक्षण विभागाचं बजेट ठरतं. इतकी महत्त्वपूर्ण जबाबदारी आम्ही निभावत असून सुद्धा आम्हाला सेवेत कायम केलेलं नाही. आमच्यातले बरेच जण जे आहेत ते PhD धारक आहेत, कोणी MPhil आहे, कोणी MA B.Ed आहे, कोणी BA B.Ed आहेत. सगळे उच्च शिक्षित असून सुद्धा अत्यंत तुटपुंज्या मानधनावर आम्ही काम करत आहोत आणि गेले 7 ते 8 वर्ष आम्हाला जी नैसर्गिक वेतनवाढ मिळत होती ती सुद्धा मिळत नाही आहे. राज्य शासनाने मागे 10% वेतनवाढ आम्हाला दिली, परंतु ती सुद्धा दरमहा 10% वेतनवाढ नाही, वर्षाला एखादा वेळ. आत्ता आम्हाला किती म्हणजे मला वाटतं दीड दोन वर्षाने आत्ता आम्हाला 10% वेतनवाढ देण्यात आलेली आहे. पाच वर्षाने ती आम्हाला वेतनवाढ आत्ता मिळालेली आहे, 10% वेतनवाढ. आणि ह्या 10% वेतनवाढीसुद्धा आम्हाला वाढ पाहावी लागते. त्याचबरोबर आजही आम्हाला कितीतरी लोकांवर नोकरीची टांगती तलवार आहे, म्हणजे कंत्राटी तत्वावर आम्हाला एक दिवसाचा सेवाखंड दिला जातो आणि पुढचं जेव्हा आम्हाला नियुक्ती घ्यायची असते तेव्हा आमच्या बऱ्याच कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांच्या हातापाया पडावं लागतं. जरा काही कामात कसूर झाला तर लगेच नोकरीहून काढण्याची धमकी दिली जाते. आणि तुम्ही ते जर बघितलं तुम्हाला दिसून येईल की बरेच आमचे कर्मचारी हे 2-3 महिन्यामध्ये, कोणी 2 वर्षामध्ये रिटायर होत आहेत. आज आमची ही अवस्था म्हणजे का झालेली आहे? शासनाने कुठेतरी आमची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
का असं वाटतं की 18 वर्ष झाली तुम्ही आंदोलन करत आहात, आता पुन्हा आंदोलन करत आहात, आमरण उपोषण आहे तुमचं यावेळी, का सरकार तुमच्याकडे दुर्लक्ष करते? म्हणजे तुमच्या मतांची गरज नाही आहे का सरकारला?
सरकारला मतांची गरज निश्चित आहे. प्रत्येक वेळी जे आम्ही आंदोलन करतो त्यामध्ये आम्हाला आश्वासित केलं जातं. बऱ्याचदा आम्हाला आश्वासित केलं की तुमचं काम होईल, तुमचं काम होईल. बऱ्याचदा विधान परिषदेमध्ये सुद्धा आमचा प्रश्न मांडला गेलेला आहे, परंतु त्याच्यावर न्याय मिळालेला नाही. आणि आत्ता आम्ही ठरवलं की आम्ही प्रत्येक वेळी त्या आश्वासनावर विश्वास ठेवला की सरकार आम्हाला न्याय देईल. आणि आजही समिती ठरवली शासनाने आमची दखल घेतली आणि अभ्यास समिती ठरवली आहे. पण ह्या अभ्यास समितीला ठरवून 7 महिने झाले, त्या अभ्यास समितीमध्ये वारंवार बदल होत आहेत आणि त्या समितीची एकही बैठक शासनाने अजून घेतलेली नाही आहे. मग जर खरंच आमच्यासाठी काम करायचं तर तात्काळ या समितीची बैठक लावून त्या समितीचा अहवाल घ्यावा आणि आम्हाला कायम करण्याची ठोस पावलं शासनाने उचलावी ही आमची मागणी आहे. आणि आज जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा शासनाला दिलेला आहे आणि त्यानंतरही पूर्ण नाही झाली तर आम्ही स्वेच्छामरण शासनाकडे मागत आहोत. शासनाने काही तो निर्णय द्यावा आम्हाला. मुख्यमंत्री जे आहेत माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी 2012 साली 12/12 आम्हाला, तेव्हा ते सत्तेत नव्हते, त्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही तुम्हाला कायम करण्यासाठी लढू, आमची सत्ता येऊ द्या, आमची सत्ता आली की आम्ही तुम्हाला कायम करू. हे माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आश्वासन जरा त्यांनी कृपया आठवावं आणि आम्हाला कृपया त्यांनी कायम करावं ही आमची विनंती आहे.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.